खालून वर.
संतोष भाऊला दिलं, अन्याय केलं बाबा.
आपले प्रॉपर कुठले आपण?
मी प्रॉपर कारीचा आहे, परंतु राहायला इथंच.
गणेश.
सांगा, विद्यमान कोर्टानं आता तुमच्या बाजूने निकाल दिला, काय केस होते आणि तुम्हाला काय वाटतंय? तुमचं नाव सांगा सुरुवात.
मी यशवंत सुभाष हाजगोडे, सध्या गणेशनगरमध्येच राहतो इथं. मी मैत्री संबंधाखातर श्री श्रीखंडेला पैसे दिले होते हातोसने, दोन टप्प्यामध्ये दिले होते. नंतर पैशाची मागणी केली तर त्यांनी देण्यास टाळाटाळ केली. बऱ्याच वेळा त्यांनाही केलं. त्यानंतर मग त्यांनी चेक दिला SBI बँकेचा. दोन दोन टप्प्यात पैसे दिले असल्यामुळं दोन चेक दिले होते. नाईलाज असतो मला कोर्टात जाणं भाग पडलं. त्यानुसार मग जवळपास मी 2016ला कोर्टात दाखल केलं होतं प्रकरण. मागच्या 7-8 महिन्याखाली त्यातलं एक दोन्ही निकाली काढण्याच्या अटीवर एक त्यांनी मिटवून घेतला, परंतु दुसऱ्या प्रकरणात परत त्यांनी टाळाटाळ करणं चालू केलं. त्यानंतर मग कोर्टाचा निकालच आला अशात. तर कोर्टानं योग्य निर्णय दिला असं माझी धारणा आहे आणि अशा लोकांना शिक्षा होणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात इतर लोकांना त्रास होणार नाही अशा लोकांपासून.
वकील साहेबांनी तुमची बाजू?
हां, ॲडव्होकेट सोनवणे साहेबांनी मला सहकार्य पण केलं आणि त्यांनी माझी बाजू एकदम उत्तमरित्या कोर्टात मांडली. त्याचा फायदा मला झाला.
आज निकाल तुमच्या बाजूने लागलाय, तुमच्यासारखे अनेक लोक आहेत.
हां.
काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही ह्या ह्या म्हणजे अशा लोकांना वेळीच चाप बसणं खूप गरजेचं आहे. तो माणूस आज दिवसाढवळ्या त्याच्या मागे बरेच केसेस आहेत, परंतु त्याची पैसे देण्याची मानसिकता नाही, त्याच्यामध्ये कसलाही बदल नाही. लोकांच्या याच्यामध्ये विनाकारण हॅरेसमेंट होती.
तुम्ही वारंवार मागणी केली, मग काय अनुभव येत होता तुम्हाला?
उडवाउडवीची उत्तरं देतो, पैसेच नाही, जुळवाजुळवा करून देतो. दोन वेळेस त्यांना मी दोन वेळेस त्याच्या ह्याच्यावर विश्वास ठेवून दोनदा चेक बँकेत दाखल केला, तरी पैसे मला मिळाले नाहीत.
ती काय पंच फर्स्ट टाइम झाले काय?
दोन झाले पंच म्हणजे हे
शिवाजी हॉस्टाईल नाही होणार.
नाही नाही, पण तो नाही आहे ना, फोन केल्यावर आलाय तिथे.
हां हां ते क्रॉसमध्ये शिवा बाहेर आले त्या साक्षीदार.
मग घेऊ ना आपण दोन सर.
ती साक्षीदार 3 वाजता घेऊ म्हणलं, लंच ब्रेक आहे सध्या.
बरं.
जेवण झालं.
घेऊ 3.
मला सांगा, काय केस होती तुमच्याकडे, काय आली आणि काय ऑर्डर झाली?
मी ॲडव्होकेट धर्मराज नवनाथ सोनवणे, जिल्हा व सत्र न्यायालय धाराशिव. गणेशनगर येथील फिर्यादी यशवंत हसगुडे यांना आरोपी राजेश श्रीखंडे राहणार सांजा यांनी 31,500चे 2 धनादेश दिले होते. त्यापैकी एक धनादेश हा राजेश श्रीखंडे यांनी कॉम्प्रोमाइज करून त्याचे पैसे त्या फिर्यादीला दिले आणि एक जो धनादेश होता त्याचे पैसे त्यांनी फिर्यादीला दिले नाहीत. त्याच्यामुळं आम्ही त्याच्याविरुद्ध 138 निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट प्रमाणे दुसरे मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब अतिरिक्त मेढे मॅडम यांच्यासमोर सध्याचे प्रकरण चालले. त्याच्यामध्ये साक्षी पुरावे नोंदवण्यात आले फिर्यादीचे व साक्षीदाराचे. त्याच्यानंतर सदर प्रकरणामध्ये मेहरबान कोर्टासमोर आलेल्या पुराव्यावरून मेहरबान कोर्टाने त्यांना दिनांक 21/12/2024 रोजी चेक धनादेशाच्या दुप्पट दंड म्हणजेच 62,000 रुपये आणि 6 महिने सश्रम कारावास आणि जर पैसे नाही दिले तर परत 2 महिने अतिरिक्त सश्रम कारावास अशी त्यांना शिक्षा देण्यात आलेली आहे.
तर तुम्ही किती दिवसापासून वकिली करताय आणि आता चेक बाउन्स होण्याचं प्रमाण किती आहे?
मी साधारणतः 2010 पासून वकिली करतोय, परंतु चेक बाउन्स होणं प्रमाण जास्त आहे, परंतु त्यामध्ये जास्तीत शिक्षा येत नाहीत.